नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नेहमीच मक्याला भाजून किंवा उबाळून खायचा आपल्याला कधी कधी कंटाळा येतो, तर आज आपण ह्या मक्यापासून मस्त असं चाट बनवणार आहोत, जे लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडेल. चला तर बघूया. स्वीट कॉर्न चाट बनवण्यासाठी 4 मका घेतले होते, त्याचे हे दाणे मी काढून घेतले आहे. वाटीने मोजले तर हे 3.5 वाटी आहे. स्वीट कॉर्न चाट बनवताना हे लक्षात ठेवायचं आहे, मका एकदम ताजा घ्यायचा आहे, म्हणजे मक्याचे दाणे एकदम टवटवीत आणि चांगले असतात, ज्यामुळे चाट मस्त होतो. मक्याच्या दाण्यांना उबाळून घ्यायचं आहे. तर इथे कुकर घेतला आहे, त्यामध्ये पाणी घेतलं आहे. आता ह्यामध्ये हे दाणे टाकूया. यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे उबाळताना मस्त चव मुरते ह्या मक्यामध्ये. आता एकदा मिक्स करूया. झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला होता. आता कुकरची वाफ गेली आहे, झाकण उघडलं आहे. तुम्ही बघू शकता मक्याचे दाणे असे मस्त टम्म झाली आहे व चांगली शिजली गेली आहे. आता एक चाळणीवर हे सर्व काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघेल. याला चांगलं निथळून घेऊया. चाटसाठी आपल्याला लागणार आहे लाल मिरची पावडर, मीठ, जिरा पावडर, चाट मसाला, लिंबू. मक्याची दाणे चांगली निथळून घेतली आहे. आता यांना एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे चांगले गरम आहे. यामध्ये टाकूया मीठ अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. साजूक तूप टाकूया अर्धा चमचा, तरी ते घट्टच टाकलं आहे. मक्याचे दाणे गरम आहे त्यामुळे हे चांगलं वितळलं जाईल. आता यामध्ये टाकूया जिरा पावडर पाव चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे अर्धा चमचा, चाट मसाला टाकला आहे 1 चमचा, अर्धा लिंबू घेतला आहे. आता यावर पिळून घेऊया लिंबूला. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. स्वीट कॉर्नचा चाट बनवायला सोपा आहे आणि घरातील प्रत्येकाला हा आवडेल, इतका मस्त लागतो. तर आता वरून थोडंसं किसलेलं ओलं खोबरं मी ते टाकत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, पण याने मस्त चव येते. तयार आहे स्वीट कॉर्नचा चाट. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.